प्राथमिक विद्यामंदिर भगूर व तीज विद्यामंदिर भगूर शाळेत सखा सावित्री समिती व विशाखा समिती दामिनी पथकाद्वारे विद्यार्थ्यांना व माता भगिनींसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सुरक्षित महिला जिथे दामिनी पथक तिथे या कर्तृत्वा कर्तव्यानुसार कार्यशाळेत संरक्षणाचे धडे, गुड टच बॅड टच, शाळा कॉलेज गर्दीच्या ठिकाणी येणाऱ्या अस अघटित प्रसंग वेळेस मुलींनी आपला बचाव कशा प्रकारे करावा याचं मार्गदर्शन व प्रात्यक्षिक दामिनी पथकाद्वारे दाखविण्यात आलं. महिलांच्या व मुलींच्या मनात असलेली भीतीची भावना कशी दूर होईल याचा प्रत्यय प्रात्यक्षिक व मार्गदर्शनाद्वारे केला गेला. दामिनी पथकातून कल्पना जाधव, माधुरी महाले, ज्योती पवार व सोनाली बागुल या उपस्थित होत्या. कार्यक्रमास प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका वंदना आडके मॅडम, रुपाली उचाडे, सावित्री मांडवे, विजया चतुर, उषा आव्हाड, माया सिसोदिया मॅडम उपस्थित होत्या. सूत्रसंचालन उषा आव्हाड, प्रास्ताविक व स्वागत विजया चतुर, आभार माया सिसोदिया मॅडम यांनी मानलं. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज नेटवर्कसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.